पहा मुलांनो, आज आपण परिसर अभ्यास या पुस्तकातील आपला पाठ दुसरा पृथ्वीचे फिरणे हा पाहणार आहोत आणि त्यामधील आपला घटक आहे दिन आणि रात्र. पृथ्वीवर दिन आणि रात्र कसे होतात हे आपण या प्रयोगाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहा, यामध्ये हा आहे तो सूर्य. काय आहे हा?
सूर्य.
आणि ही काय आहे?
पृथ्वी.
आता आपल्याला दिसतंय प्रयोगामध्ये लाईटच्या आधारे चालतोय हा प्रयोग, तर आपली पृथ्वी काय होतीये? फिरतीये. आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरताना दिसते. आता पृथ्वी स्वतःभोवती फिरताना ती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. तर ही पृथ्वी फिरत असताना सूर्याच्या समोर भाग जो येतो तिथे काय असतो? दिन असतो. पृथ्वीवरील विविध भाग क्रमाक्रमाने सूर्याच्या समोर येतात आणि त्याचक्रमाने उजेडापासून दूर जातात. जो भाग सूर्याच्या समोर असतो तिथे काय असतो? उजेड असतो. आणि सूर्याच्या विरुद्ध बाजूचा जो भाग असतो तिथे काय असतो? अंधार असतो. म्हणजे सूर्याच्या समोरच्या बाजूवर जो भाग आलेला आहे तिथे काय असतो? दिन असतो. आणि विरुद्ध बाजूला काय असते? रात्र असते. जो भाग सूर्याच्या समोर आहे तिथे उजेड पडतो, त्याला आपण काय म्हणतो? दिन म्हणतो. आणि पृथ्वी सारखी फिरत असल्यामुळे तो भाग काही वेळाने सूर्याच्या विरुद्ध दिशेला जातो आणि मग त्या भागावर अंधार पडतो. त्यावेळेस आपण काय म्हणतो? तिथे रात्र झालेली आहे. तर पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे पृथ्वीवर दिन आणि रात्र होतात. सकाळी सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंतचा जो काळ आहे त्याला दिन म्हणतात आणि सूर्य मावळल्यापासून दुसऱ्या दिवशीचा सूर्य उगवेपर्यंतचा जो काळ आहे त्याला रात्र म्हणतात. एक दिन आणि एक रात्र मिळून काय तयार होतो? एक दिवस तयार होतो. आले लक्षात?